मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का जगातील सर्वात लांब रेल्वे मार्ग कोणता आहे? तर त्याच नाव आहे ट्रान्स-सायबेरियन. हा जगातील सर्वात लांब रेल्वे मार्ग आहे. या रेल्वेची सुरुवात रशियाच्या मॉस्को येथून झाली आणि शेवट व्लादिवोस्तोक येथे होतो, जे रशियाच्या पूर्व किनाऱ्यावर आहे. या मार्गाची एकूण लांबी नऊ हजार दोनशे त्र्याऐंशी किलोमीटर आहे. हा मार्ग रेल्वे युरोप आणि रशिया खंडांना जोडतो. संपूर्ण प्रवास पूर्ण होण्यासाठी सुमारे चार ते सात दिवस लागतात. या मार्गावर सुमारे सत्याहत्तर मोठे शहर येतात, तर मार्गात सुमारे आठ वेळा टाइम झोन बदलतो. ही रेल्वे बायकाल सरोवराजवळून जाते, ते जगातील सर्वात उंच सरोवर आहे. रशियन सरकारने अठराशे एक्क्याण्णव साली या प्रकल्पाची सुरुवात केली, तर हा प्रकल्प एकोणीसशे सोळा साली पूर्ण झाला. या रेल्वेमुळे रशियाच्या अंतर्गत व्यापारात मोठी वाढ झाली. हिवाळ्यात बर्फाच्छादित दृश्य पाहायला मिळतात. ही रेल्वे स्थानिक नागरिकांसाठी आणि पर्यटकांसाठी खूप उपयुक्त आहे. अनेक प्रवासी या रेल्वेमार्गाला या जीवनातील अनुभव मानतात. वयाच चित्रपटांमध्ये या रेल्वेचा वापर.